यासोबत आता एव्हिएशन फ्युएलचा विषय असेल, हा देखील अत्यंत महत्वाचा विषय आहे की ज्याच्यामध्ये आज अशा प्रकारे एक स्वच्छ अशा प्रकारचं एव्हिएशन फ्युएल हे आपल्याला ग्रीन एव्हिएशन फ्युएल हे देखील आता इंट्रोड्यूस केलं. त्याच्यामध्येही प्राजनी महत्वाची टेक्नॉलॉजी दिली आणि आज त्याचंही ब्लेंडिंग हे मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. अर्थात आमच्या नितीनजी गडकरी यांची तर इच्छा आहे की पुढच्या काळामध्ये आपलं विमान हे पूर्ण 100% एव्हिएशन जे आपलं फ्युएल आहे, बायोफ्युएल आहे, याच्यावरच चाललं पाहिजे. आज जगात गाड्या तर चालतातच आहेत आणि मला तोही दिवस दूर दिसत नाही, ज्या वेगानं आपण प्रगती करतोय त्याच्यामध्ये ते देखील आपण निश्चितपणे करू शकू. आज हे सगळं अत्यंत महत्वाचं काम या ठिकाणी चालत असताना त्यानंतर देशामध्ये सीबीजीची जी क्रांती आली त्याच्यामध्येही प्रमोदजींचा अतिशय मोठा वाटा आहे. आपल्याला माहिती आहे की आज सगळ्या प्रकारच्या वेस्टपासनं आपण त्या ठिकाणी त्याचं गॅसिफिकेशन करू शकतो, त्यातनं आपण फ्युएल तयार करू शकतो, इंधन तयार करू शकतो. आणि याकरता मोठ्या प्रमाणात आज अगदी म्युनिसिपल वेस्ट असेल किंवा शेतीतली वेस्ट असेल, अशा सगळ्या वेस्टला प्रोसेस करणं हे एक अत्यंत महत्वाचं काम आहे आणि त्याला वेल्थमध्ये कन्व्हर्ट करणं हे देखील एक महत्वाचं काम आहे. या दृष्टीनं आज इतक्या मोठ्या प्रमाणात प्रमोदजींसारख्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे की ज्याच्यामुळे सीबीजीचं धोरण आपलं ठरलं, त्या धोरणामध्ये सरकारने गुंतवणूक करायचं ठरवलं. सगळ्या आपल्या ऑइल कंपनीजला हे सांगण्यात आलं की तुम्ही फॉसिलमधनं खूप नफा कमवलाय, आता थोडा तुम्ही त्यातला नफा हा या ठिकाणी डिकार्बनायझेशन करता वापरा. आणि त्यांनी देखील आता मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये अशा प्रकारचे सीबीजी प्लांट्स लावण्याचा निर्णय केला. या निर्णयाच्या पाठीमागे देखील प्रमोदजीच त्या ठिकाणी होते किंवा त्यांच्यासारखी मंडळी होती की ज्यांनी वारंवार आपल्या वेगवेगळ्या रिपोर्ट्सच्या माध्यमातून सरकारला त्या संदर्भातला उचित सल्ला दिला आणि त्या सल्ल्यातनं आज अशा प्रकारची एक नवीन अर्थव्यवस्था ही तयार होताना आपल्याला दिसते.